नमस्कार मंडळी, अन्नपूर्णा खाद्यपाककृती या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण गोबी मंचुरियन म्हणजेच फ्लॉवर मंचुरियन चिली ही घरच्या घरी कशी करायची आहे ते आज आपण पाहणार आहोत. त्यापूर्वी आपण या रेसिपीचं साहित्य बघून घेऊया. त्यासाठी लागणारं साहित्य, इकडे मी फ्लॉवर घेतलेला आहे, मस्तपैकी असा धुवून त्याचे बारीक पीसेस केलेले आहेत. कांदा घेतलेला आहे, शिमला मिरची घेतलेली आहे, ती पण अशी कापून घेतलेली आहे. स्प्रिंग अनियन घेतलेला आहे, आलं लसूण पेस्ट घेतलेली आहे, 5 ते 6 लसूण पाकळ्या अशा बारीक चिरून घेतलेल्या आहेत, सफेद तीळ घेतलेले आहे, 1 चमचा काळी मिरी पावडर घेतलेली आहे, 2 चमचे मैदा घेतलेला आहे, 2 चमचे कॉर्नफ्लॉवरचं पीठ घेतलेलं आहे, शेजवान चटणी घेतलेली आहे, डार्क सोया सॉस घेतलेला आहे, रेड चिली सॉस घेतलेला आहे, ग्रीन चिली सॉस घेतलेला आहे, टॅमॅटो केचप घेतलेला आहे, 1 चमचा काश्मीरी लाल मिरची मसाला घेतलेला आहे, 2 ते 3 हिरव्या मिरच्या अशा बारीक चिरून घेतलेल्या आहेत, हळद घेतलेली आहे, आलं असं बारीक चिरून घेतलेलं आहे आणि चवीनुसार मीठ घेतलेलं आहे. इकडे मी फ्राय पॅन घेतलेला आहे. आपण आता ह्याच्यामध्ये पाणी घालून घेणार आहोत. पाणी आपल्याला चांगलं गरम करायचं आहे. त्यानंतर आपण ह्याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालून घेणार आहोत. असं मीठ घालून घ्यायचं आहे. मग चिमूटभर हळद घालून घ्यायची आहे. म्हणजे आपण फ्लॉवरचे पीसेस केले होते ते घालून घेणार आहोत त्याच्यामध्ये, असे घालून घ्यायचे आहेत. मग 5 ते 6 मिनिटं आपल्याला चांगली उकळी आणून द्यायची आहे. आपल्याला हे थोडे कच्चे पक्के शिजून घ्यायचे आहे, बघू शकता तुम्ही. त्यानंतर आपण आता हे काढून घेणार आहोत. आपले फ्लॉवर कच्चे पक्के शिजलेले आहेत, बघू शकता तुम्ही. आपण आता एका चाळणीमध्ये हे फ्लॉवर असे काढून घ्यायचे आहेत, जेणेकरून पाणी नितळून जाईल त्याचं. इकडे मी एक बाउल घेतलेला आहे, त्यामध्ये आपण आता 2 चमचे मैदा घालून घेणार आहोत. त्यानंतर आपण परत 2 चमचे कॉर्नफ्लॉवरचं पीठ घालून घेणार आहोत त्याच्यामध्ये. त्यानंतर 1 चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर घालून घ्यायची आहे. त्यानंतर काळी मिरी पावडर घालून घ्यायची आहे. आलं लसूण पेस्ट घालून घ्यायची आहे त्याच्यामध्ये. चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. मग चमच्याच्या साहाय्याने आपल्याला हे मिश्रण मिक्स करून घ्यायचं आहे. असं मिक्स करून घ्यायचं, बघू शकता. त्यानंतर आपण ह्या मिश्रणामध्ये थोडं थोडं पाणी घालून घेणार आहोत.
असं मग मिक्स करून घ्यायचं. बघू शकता तुम्ही, अशी बॅटरची कन्सिस्टन्सी झाली पाहिजे. त्यानंतर आपण ह्या बॅटरमध्ये जे उकडून घेतलेले फ्लॉवर आहेत पीस ते त्याच्यामध्ये घालून घेणार आहोत. असे घालून घ्यायचे हलक्या हाताने. मग असं चमच्याच्या साहाय्याने आपल्याला हे मिक्स करून घ्यायचे आहेत. सगळं बॅटर त्या फ्लॉवरला लागलं पाहिजे, चांगलं कोटिंग झालं पाहिजे. नेहमीप्रमाणे तेल गरम करायला कढईमध्ये मी आधीच ठेवलं होतं. तेल आपलं चांगलं कडकडीत गरम झालेलं आहे. आपण आता जे कोटिंग केलेलं फ्लॉवर म्हणजेच गोबी आहे ती घालून घेणार आहोत एक एक पीस, म्हणजे असे भजीसारखे आपल्याला हे तळून घ्यायचे आहेत तेलामध्ये. मीडियम टू हाय फ्लेमवर आपल्याला हे तळून घ्यायचे आहेत. बघू शकता तुम्ही, आपले गोबी मंचुरियन तयार झालेले आहेत. आपण आता ह्याची चिली बनवून घेणार आहोत. चला तर आपण आता गोबी मंचुरियन चिली बनवायला सुरुवात करूया. इकडे मी फ्राय पॅन घेतलेला आहे, त्यामध्ये आपण आता तेल घालून घेणार आहोत. असं तेल घालून घ्यायचं आहे. तेल आपलं चांगलं तापलेलं आहे, गरम झालेलं आहे. त्याच्यामध्ये आपण आता बारीक चिरलेली लसूण घालून घेणार आहोत. मग आलं घालून घ्यायचं आहे, हिरवी मिरची घालून घ्यायची आहे. 1 मिनिटं, 1 ते 2 मिनिटं असं परतवून घ्यायचं आहे चांगलं. मग त्याच्यामध्ये कांदा घालून घ्यायचा आहे, सिमला मिरची घालून घ्यायची आहे. त्यानंतर परतवून घ्यायचं आहे. जास्त भाज्या ओव्हरकुक नाही करायच्या आहेत. त्यानंतर चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे याच्यामध्ये. मग आपण आता ह्याच्यामध्ये सॉसेस घालून घेणार आहोत. टॅमॅटो केचप घालून घ्यायचा आहे, शेजवान सॉस घालून घ्यायचा आहे, रेड चिली सॉस घालून घ्यायचा आहे याच्यामध्ये, ग्रीन चिली सॉस घालून घ्यायचा आहे, डार्क सोया सॉस घालून घ्यायचा आहे. त्यानंतर आपण हे परतवून घेणार आहोत. त्यानंतर मी इकडे कॉर्नफ्लॉवरची पेस्ट म्हणजे सॅलरी केलेली आहे ती घालून घेणार आहोत, जेणेकरून आपलं बॅटर आहे ते घट्ट होईल. 1 ते 2 मिनिटच आपल्याला हे शिजू द्यायचं आहे. त्यानंतर आपण जे फ्राय केलेले गोबी मंचुरियन आहे ते घालून घेणार आहोत. त्यानंतर काळी मिरी पावडर घालून घ्यायची आहे. मग मिक्स करून घ्यायचं आहे, परतवून घ्यायचं आहे चांगलं.
मग त्याच्यावरती स्प्रिंग अनियन घालायचं आहे. बघू शकता आपले गोबी मंचुरियन चिली तयार झालेली आहे मस्तपैकी अशी. तुम्ही पण नक्की ही रेसिपी घरी ट्राय करून बघा. माझी ही गोबी मंचुरियन चिली ही रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल आणि अशाच नवनवीन युनिक रेसिपी जर तुम्हाला माझ्या चॅनेलवर पाहायच्या असतील आणि तुम्ही जर माझ्या चॅनेलवरती नवीन असाल तर नक्की माझ्या चॅनेलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईबर करायला विसरू नका. धन्यवाद.